बघा.
बरं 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 ठीक आहे, चालेल. दादा विचारा.
माझा प्रश्न असा आहे, दास्यमोचक सांगितलं पूर्वी
हां हो,
आचार्यांना घडवून म्हणून तयार केलं स्वामींनी, त्यांचं दास्य घडलं. सोळा वर्ष पुन्हा गोविंद प्रभूंचं दास्य घडलं आणि तरी सुद्धा पुन्हा त्यांचा पुनर्जन्म स्मृती स्थळामध्ये सांगितला गुजरातला. म्हणजे दास्य कसं काय मग म्हणाले, ते थोडं योग्य वाटतं का?
हे बघा, देवानी सांगितलेले सिद्धांत ही ब्रह्मवाणी. बसा, ही ब्रह्मवाणी आहे. पूजनीय माई भटांना बी तीच शंका होती ना, तोच प्रॉब्लेम होता ना. पूर्वी प्रकरणातलं दास्यमोचक सांगितलंय, म्हणजे दास्यमोचक सांगितलंय, ते दास्यमोचक कोणतं दास्य? सन्निधानातलं दास्य. कारण उलटी आता मी पूर्वी प्रकरण ढोऱ्या डोंगरात कार्यक्रम घेतला, तिथं पूर्वी प्रकरणाचे मोकळे विवेचन केलं, तीन सत्संग आहे, ते ऐका, तुम्हाला हे लक्षात येईल. दास्य कोणतं? सन्निधानातलं. आपण कोण आहोत? सन्निधानात आहोत. परमेश्वराने सांगितलं ना तुम्हाला, वचनरूपी गोविंदाचं सन्निधान, हे सन्निधानच आहे. या सन्निधानातलं दास्य परमेश्वराच्या प्राप्तीला घेऊन जाणं, पण ते स्वभावच झालं पाहिजे, नॅचरल झालं पाहिजे. दासोन पुरे नाही का, दास मी सेवक, हा भाव तुमच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे आणि ते ज्ञानयुक्त पण असलं पाहिजे. ते ज्ञानयुक्त असलं पाहिजे तर ते परमेश्वरापर्यंत पोचेल. ती कुशलता, ती बुद्धी आपल्याकडे असली पाहिजे. दास्य मोचक म्हटल्यानंतर दास्य केलं, आचार्यांनी केलं, देवाच्या सन्निधानातलं केलं, गोविंदप्रभू बाबांच्या सन्निधानात केलं, दास्य केलं, घडवलं, मडवलं. आणि तुमचा प्रश्न काय की जर हे दास्य केलं तर लगेच प्राप्तीला न्यायला पाहिजे होतं, लगेच नेलं ना प्राप्तीला. परत पुनर्जन्म झाला म्हटले, देवाने सांगितले ना, सुखिया श्रीमंताच्या घरी जन्म हो, पुनर्संबंध बारा वर्ष, आणि मग तिथून पुढं एक सिस्टम आहे. जसं कपडा आहे बघा, कपडा स्वच्छ करायचा, स्वच्छ केल्यानंतर प्रेस करायचा, मग घालायचा, त्याच्या पाठीमाग काही प्रक्रिया असेल की नाही. खराब कपडा आपण काय करतो, पावडरमध्ये भिजत टाकतो, लगेच स्वच्छ झाला का नाही, तो बाहेर काढतो, आपटतो, धोपटतो, घासतो, काय करायचं ते करतो, नंतर स्वच्छ पाण्यात घालतो, दोन वेळा चार वेळा काढतो, मग झटकतो, पिळतो, सुकवतो, सुकवल्यानंतर प्रेस करतो, मग घालण्यायोग्य होतं की नाही. तशी एक सिस्टम आहे. ज्ञान आणि प्रेम हे परमेश्वराच्या प्राप्तीचे दोन साधन आहे, परंतु जरी दोन साधनं असले तरी सिस्टम मात्र एकच आहे. शाब्द ज्ञान चरित झाल्यानंतर अपरोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान चरित झाल्यानंतर सामान्य ज्ञान, विशेष ज्ञान, मग अनादि अविद्येचा छेद आणि मग प्राप्ती. मग तो प्रेमी भक्त असो किंवा ज्ञानी भक्त असो, फक्त प्रेमी भक्तचं परमेश्वर करतो, ज्ञानी याचं स्वतःला करावं लागतं. जसे दोन मुलं असतात एका वडिलांना, एक छोटा असतो दोनच वर्षाचा आणि एक आठ वर्षाचा असतो. आता तोही हट्ट धरतो, मला बी कडेवर घ्या, लहान तर त्याला कडेवर घ्यावाच लागेल. मग तो बाप काय करतो, त्या लहान्याला आहे ना पोटाशी धरतो, असं पकडतो की नाही? कारण त्यांनी त्याला पकडावं लागतं लहान्याला. आणि जो मोठा असतो त्यांनी बापाला पकडला जातो, पाठीमागं टाकतो, पकड मला. तसं ज्ञानी आणि देवाला पकडलेलं आहे आणि प्रेमी याला परमेश्वराने पकडलेलं आहे, परमेश्वराच्या कडेनी. ही सिस्टम आहे, हाच फरक आहे. ज्ञानियाचाही कर्मनाश व्हावा लागतो, मळाचा नाश व्हावा लागतो, अयोग्यतेचा नाश व्हावा लागतो, तसं प्रेमियाचं पण आहे, त्या सिस्टमनी जावं लागेल. तसं आचार्यांच्या कर्माचा नाश, मळाचा नाश, अयोग्याचा नाश करावा लागेल की नाही? ते प्राप्तीची सुरुवात आहे. दहावी पास झाल्यानंतर कॉलेजला जावं लागेल, तेव्हा डिग्री भेटेल ना. दहावी पास झाले मग डिग्री कोणी लावल का? मी इंजिनियर झालो, मी डॉक्टर झालो, नाही. त्याची तर तिथून सुरुवात असते. ते म्हटले दहावी पास झाला, लि लिहिता यायला, वाचता यायला लागलं, गुणाकार बेरजा वजाबाकी पैसे मोजता आले, आता शिक्षणाची काय गरज आहे? शिक्षण तर खरं तिथून सुरुवात होते ना. मग त्याला इंजिनिअरिंग करायचं आहे, डॉक्टरी करायची आहे, तिथून सुरुवात होते ना. तसं शाब्द ज्ञान चरित झाल्यानंतर खऱ्या अर्थाने परमेश्वराचा मार्गाला आपण लागलेलो आहे. तिथून मात्र पत्तन नाही, तिथून रिटर्न नाही. त्याच्यामुळं आचार्यांना देवाने सांगितलं पुन्हा, तिथून परमेश्वराने तो सिद्धांत सांगितला म्हणून आपला धर्म वाचला. परमेश्वर म्हणतात येथीच्या पाठीमागे धावाल. देवाने सांगितलं माझ्यासारखा कोणी जर आला तर तुम्ही फसाल. म्हणले असं कसं काय फसाल? तुम्ही एवढी सुंदर श्रीमूर्त, कोणी काय कोणी काय, महादैसा थोड्या चर्चक थोड्याशा सावध, त्यांनी निहाळलं देवानी, ती सौंदर्य पाहिली. म्हटले देवाला कांदी, म्हटले आम्ही तुमच्या कांदीने ओळखू, तुमच्या सौंदर्याने ओळखू, म्हटले त्याच्याजवळ ते पण असेल. आचार्य म्हटले सौंदर्य गेलं, कांदी गेली, मग हाय काय राहिलं काय? म्हटले ज्ञान राहिलं. म्हणजे आम्ही ज्ञानाने ओळखू, शास्त्राने ओळखू. देवाने गुगली टाकली, म्हणले ज्ञान तर भक्ताजवळ असतं. आचार्य हरले. आचार्य म्हणतात अर बरोबर आहे हाय, पण देव काय म्हणतात, भक्त स्वतःला देव म्हणून घेत नाही, तुम्ही म्हणतात तेच बरोबर आहे. आणि तसा प्रसंग घडला नंतरच्या काळामध्ये. गोविंदप्रभू बाबा गेल्यानंतर तो आला आणि तो आल्यानंतर बहुरूप्याचं रूप धारण केल्यानंतर ज्या माईम भटांना दोन्ही देवाचं सन्निधान, शास्त्र ज्ञानी ते सुद्धा फसले. आपण काय की झाडकी पत्ती, आपण तर आत्ता फसतो, मिनटा मिनटाला फसतो, कोणी आपल्याला टपका मारून जातो आणि कोणी बी आपल्याला फसवतो. ते सुद्धा फसले, परंतु आचार्य नाही फसले. आचार्य सिद्धांतावर होते. आचार्यांना जेव्हा निरोप दिला ते म्हटले तुम्हाला जो देवानी प्रश्न विचारला तो विचारा, संस्कृती छेद होईल असं काही आहे का? म्हटले नाच जाणो. आणि मग त्याचा कार्यक्रम केला नसेल का माईम भटांनी? सिद्धांत महत्वाचे. आचार्यांना सिद्धांत माहीत होता का आता नाही भेट, आता नंतर भेट. ही ब्रह्मवाणी ही चुकीची होणार नाही. त्याच्यामुळे दास्य मोचक आहे. आणि ह्याच दास्यातून आपल्याला जर आज तुम्ही त्या भावनेने दासोन पुरे नाही का, औसा देवी काय म्हणते, आचार्यांना सर्व दास्य बी ज्ञान बी सर्व काही तेच, आम्ही काय करावं, आम्ही काय मरावं का म्हटले. ले बाई मरावं कशाला, दासोन पुरे नाही का तुम्ही, आम्ही देवाचे दास आहोत.
हेच तुम्हाला प्राप्तीला घेऊन जाणार आहे. बघा, एक सिद्धांत जरी तुमच्या डोळ्यात आला, तुमच्या डोक्यात आला तरी तुम्हाला परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. दास होणं पुरे नाही का, मी दास आहे देवाचा. ते दास्याशी निगडीत आहेत, दास्य ज्ञानाशी निगडीत आहे. देव प्राप्त होऊ शकतो, त्यात विशेष काय आहे. पण सिद्धांतावरती आपण चालत नाही, सिद्धांत आपल्या लक्षात येत. आचार्याने तो सिद्धांत माहीत होता म्हणून फसण्यापासून ते वाचले ना, आपल्याला वाचवलं. आजही बी फसवेगिरी काही कमी आहे का? मी आता सांगत काय होतो, ही फसवेगिरीच आहे. कर्मकांड, अंधश्रद्धा, उपास तापास, व्रतवैकल्य करायला लावणं. मानभाव इतके हुशार, नामधारक वासनिक इतके हुशार, लग्न होत नसेल, मुलगा होत नसेल, सून भेटत नसेल, कनाशीला जा म्हटले. तुम्हाला काय नागबळी करायचं आहे म्हटले, वडनेर भुजंगला जा. किती हुशार आहे बघा आपण. जशा लीळा घडल्या तशी आपली चॉईस. देवाने त्यासाठी केलं आहे का ते? आणखीन काय दोष लागतो म्हणले, पितृदोष लागला, कुठं जा म्हटले, त्र्यंबकला जा म्हटले. त्र्यंबकला ते जुने महादेवाचं मंदिर आहे, तिथं देवाने विडा वाहिला, तिथं जा म्हटले तुम्ही. म्हणजे हे अंधश्रद्धा, कर्मकांड पसरवणारे महानुभाव नाही आहे. आणि परमेश्वराने सांगितलं येथीच्या पाठीमागे धावाल, हा माझ्यासारखा दिसतोय, आपल्या धर्माचा दिसतोय, त्याच्या पाठीमागे धावाल तर फसाल. कोणाच्या पाठीमागे? म्हणून देवाने सांगितलं ज्ञाता विरक्ताचा संघ. नुसता ज्ञानाचा संघ नाही, विरक्ताचा संघ. ज्ञानाच्या पाठीमागे विरक्तता येते, ती विरक्ता येत नसेल तर ज्ञान नाही. हा सिद्धांत आहे. उलटं करा, जिथं विरक्तता आहे तिथं ज्ञान आहे, जिथं ज्ञान आहे तिथं विरक्तता आहे. परंतु अभिलाषा आमच्या काही कमी होत नाही, कमी होत नाही. त्यामुळं मग आता कुठं राहायचं, कुठं टिकायचं, कुठं जायचं हे आपण ठरवायचं. चॉईस आपली आहे. आम्ही तर काही सांगू हो, घेण्याची चॉईस तुमची आहे ना, आम्ही काही बोलू, स्वतंत्रता तुमची आहे ना, त्याच्यामुळं घ्या. देवाची ती ब्रह्मवाणी दास्य मोचक आहे तर दास्य मोचक आहे, ती ज्ञानवाचक असेल. आणि ते पूर्वी प्रकरणाचे तुम्ही जे मोकळं विवेचन आहे ते ऐका, तुमच्या लक्षात येईल. त्यावरती खूप मोकळं हे केलेलं आहे, तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं ते अधिक स्पष्टता येईल. आलं लक्षात? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.